नमस्कार, स्वागत आहे तुमचं अक्षताज रेसिपीमध्ये.
आज आपण महाराष्ट्रीयन स्टाईल चविष्ट paplet curry कशी करायची हे पाहणार आहोत. चला तर मग आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी अर्धा किलो फ्रेश पापलेट फिश घेतलेला आहे. फिश हे फ्रेश असावं. आता मी यामध्ये दीड लिंबू पिळून घेणार आहे. यामध्ये मी थोडंसं मीठ टाकत आहे, थोडीशी हळद, आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकत आहे. मिक्स करून घेऊयात. आणि याला अर्धा तासासाठी आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवून घेऊया. तोपर्यंत मी इकडे मसाल्याची तयारी करत आहे. एका कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता एक बारीक कापून घेतलेला कांदा टाकत आहे. उभ्या साईजचा कट केला होता मी आणि त्यासोबत मी टोमॅटो देखील टाकलेले आहेत. हे आपल्याला चांगलं सॉफ्ट होईपर्यंत परतायचं आहे. हे बघा, कांदे टोमॅटो आपले बऱ्यापैकी सॉफ्ट झालेले आहेत. आता मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं नारळाचे काप घेतलेले आहेत, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि भाजून घेतलेले हे कांदा टोमॅटो हे पण मी यात टाकून घेत आहे आणि याची आपल्याला बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. अर्धा तास झालेला आहे आणि आपले फिश मॅरिनेट झालेले आहेत. आता आपण फोडणी देऊन घेऊया. इथे मी एका कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर मी यात जिरे टाकलेले आहेत. यामध्येच मी आता एक बारीक कापून घेतलेला कांदा टाकत आहे. कांदा छान खरपूस कलर येईपर्यंत परतायचा आहे. आता मी यात आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकत आहे आणि आपण जो मसाला वाटून घेतला होता तो पण मी यात टाकत आहे. आता हा मसाला आपल्याला तेल सुटेपर्यंत परतायचा आहे.
पाच ते सहा मिनिटे झालेली आहेत, मी मसाल्याला परतत आहे. आता मी यात fish curry masala, काळा मसाला आणि लाल मिरची पावडर हे मसाले मी यात टाकत आहे. मिक्स करून घेऊया. आणि आपण तीन चार मिनिटे याला असंच परतत राहूया. तीन ते चार मिनिटे झालेले आहेत. आता मी यात एक वाटी पाणी टाकत आहे. आणि आता आपण याला स्लो फ्लेमवर झाकण ठेवून पाच ते सात मिनिटे मसाला शिजवून घेणार आहोत. हे बघा, पाच ते सात मिनिट झालेली आहेत आणि मसाल्याला थोडं थोडं तेल सुटलेलं आहे. थोडंसं झाकण उघडं ठेवून आपल्याला या मसाल्याला आणखीन तेल सुटून द्यायचं आहे. याला सतत परतत राहायचं आहे. मसाल्याला तेल सुटलेलं आहे आणि मी आता यात गरम पाणी टाकत आहे. गरम पाण्यामुळे भाजीला चव आणि रंग सुरेख येतो, त्यामुळे ज्या पातळ रस्स्यावाल्या भाज्या असतात त्यात गरम पाण्याचाच यूज केला पाहिजे. हे बघा, भाजीला उकळी आलेली आहे. भाजीला उकळी आल्यानंतर पाच मिनिटांनंतर मी यात माशाचे काप टाकत आहे. एक एक करून सर्व मासे या भाजीमध्ये सोडून द्यायचे आहेत. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर अक्षताज रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. हे बघा, सर्व मासे टाकून झालेले आहेत. आता मी यात थोडंसं कोकम आणि एक इंचभर चिंच यात टाकत आहे, ज्याला मी दहा ते पंधरा मिनिटे पाण्यामध्ये भिजवून ठेवलं होतं. आता मी यात चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून घेऊया.
आणि याला आता चार ते पाच मिनिटे झाकण ठेवून स्लो फ्लेमवर मासे शिजवून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, माशाला जास्त वेळ लागत नाही, चार ते पाच मिनिटे शिजायला लागतात. हे बघा, तयार आहे आपली paplet fish curry. खूप सोप्या आणि छान पद्धतीने मी तुम्हाला ही रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.